शूटिंग इथे राव, मी घेतो कॅमेरा एक मस्त लाख दीड लाख रुपयाचा.
फायदा होतो आपला. कुठे खेळ असेल तर न्यायचं आणि कॅमेरा उचलायचं आणि लावायचं. डोकं दुखते बाबा आपला आज.
ऊन ऊन आहे लय.
पुन्हा बसतो
पी व्ही सिंधू एक पॉइंट बाजूला आहे कल्ला आहे.
सवय नाही ना, गरम व्हायला.
आय काय रे आदू अजिंक्य,
एक बोनस एक पॉइंट सावित्री पलटण.
हम्म.
अरे बाप,
एक कोळसा म्हणा खडू नाही.
अरे ए
लाईव्ह आहे का?
बघतो ना.
एक बोनस पी व्ही सिंधू एक बोनस.
एक बोनस या ठिकाणी
चल
पी व्ही सिंधू गटाला. हा फार उत्तम खेळ या ठिकाणी चालू आहे. डोळ्याची पापणी सुद्धा या ठिकाणी
बस बस, वा वा.
बोनस आहे का?
नाही, बोनस नाही.
बोनस आहे का नाही? नाही, पाय नाही उचलला बाई. हा एक पॉइंट पी व्ही सिंधू. चला साईडला सीधा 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 साईडला.
चांगली खेळती नाही, तिला खेळात खेळण्यात प्रॅक्टिस चांगलं राहिलं, प्रॅक्टिस होते, सवय पाहिजे चांगली खेळणारे पाहिजे. जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, पण जिथं आईवडिलांचं लक्ष नसतं तिथे लेकरं विचारायचं हे नाही, ते लक्षातच असतं, कारण त्यांच्याकडे विशेष लक्ष कोणाचं नसतं, पण ते त्याच्या स्वतःच्या जीवावर केलेलं असतं.
एक बोनस एक पॉइंट दोन पॉइंट.
दोन गुण या ठिकाणी, एक बोनस आणि एक पॉइंट अशी
पी व्ही सिंधूला मिळालेला आहे.
हा
घोषणा या ठिकाणी पंचांनी केलेली आहे.
हा हा,
बोनस आहे का? एक बोनस सावित्री पलटण.
एक बोनस या ठिकाणी.
काय बोनस चांगली बघा का.
डोकं काढू नका रे कोणाचं.
आजच्या दिवस काढू द्या थोडा खेळापुरतं, तरच खेळायला थोडस चुरस येते.
हम्म
ए दोन पॉइंट.
अरे
पी व्ही सिंधू दोन पॉईंट. ए धरा जिंकली नाही तुम्ही, बॅट पकडले तरी पाय पार्टी आहे ना तुम्ही.
पी व्ही सिंधू दोन गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत.
हा, चाल.
हा
बाकी इकडे थोडं पाठीमागवा, तुम्ही पाठीमागवा. हे खेळाडू पाठीमागवा.
काय क्लॅरिटी आहे मोबाईलला.
तुमच्या ना
तुमच्या तर आहेच, पण माझ्या मोबाईलमध्ये शूटिंग होऊ लागलंय म्हणजे चांगलीच क्लॅरिटी आहे ना.
म्हणजे चांगली केली. हा ओके. अठराशे सत्तावन्नचे मोबाईल आहेत का?
अठराशे सत्तावन्नचा उठावा मधला मोबाईल.
त्याला आज त्यासाठी क्लॅरिटी येते इंग्रज लोकांच्या काळात. तुम्ही बघा ज्यावेळेस पुलं बांधलेत इंग्रज लोकांनी,
हम्म
हा दोन पॉईंट.
दोन गुण या ठिकाणी.
करलाय करलाय.
खेळली बरं का आरती ना तू.
अरे <laughs>
<laughs> अरे वा वा वा, मेन मेन मुद्दा पॉइंट काढले तुम्ही.
पी व्ही सिंधू एक पॉईंट.
ए खेळाडू इथं थांबा, लाईन थांबा,
बाद झालेला या ठिकाणी एक खेळाडू.
एक पॉईंट.
पी व्ही सिंधू एक पॉइंट.
इकडे इकडे लाईन थांबा. जय शीतल तू सगळ्यात नंतर येणार आहे.
पी व्ही सिंधू गटाचं या ठिकाणी वर्चस्व दिसत आहे.
अरे बापरे,
दोन पॉईंट.
पकडले दोन
हा
सावित्री पलटण
दोन पॉइंट
सुपर टॅकल.
हो पकड.
असं का?
तीन किंवा दोन खेळाडू पकडले की दोन पॉईंट असतात.
हा हा सुपर टॅकल
ए उठणार एक जण,
एकच एकच उठणार.
दोन पॉइंट.
उठणार एक जण. चला इथे मारा.
आरती महेंद्र चांगली खेळ आणली बरं का, आणले.
चांगला खेळते ते.
हा आता बस. अरे वा वा वा.
एक पॉईंट एक बोनस, दोन्हीकडे एक एक.
दोन्हीकडे एक एक गुण या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
ए ही आहे ना अजून.
दादा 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 त्यांच्या मनाला द्या, final चालू आहे. एक पॉईंट पी व्ही सिंधू.
चपळ आहे बरं का ते बघाय का?
हम्म.
एक पॉइंट सावित्री. ए ए आधी कोण गेलता?
ए
आधी कोणावर चालता?
नाही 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 शीतल शीतल तसं नाही. शीतल हे शिवानी आहे अजून, हे काय तिचं नाव, असं असं नाही करायचं खेळमध्ये.
कोण तुम्हाला
तू आता परत तुला ऋतुजा सर इकडे लाईन थांबायला लावा बरं यांना.
अरे मागे सारखा नाही रे तुम्ही. रांगेत उभा राहा, पाठीमागे उभा राहा, पाठीमागे पाठीमागे उभा राहा. स्कोर सांगा.
स्कोर इक्वल आहे, इक्वल नऊ नऊ आहे. ए ऋतुजा नऊ नऊ आहे, व्यवस्थित लक्ष देऊन खेळा,
तुम्हाला पण नऊ पॉईंट आहे, तुम्हाला पण नऊ पॉईंट आहे. शेवटचा तीन मिनिटाचा खेळ शिल्लक आहे.
हा
बरोबर लाईन थांबायचं रे, तसं नाही.
अच्छा,
त्यांनी बी चुरस खेळायला, तुम्ही बी खेळायला ना. आता शीतल गेली की डाव बरोबर पलटी ती मी आहे म्हणून चालली ही आहे आता. हो
हानू रे, हानू रे शिवाने. अरे
पकडा पकड, सोड नको तिला.
अरे वा वा वा,
अरे थोडा फरक पडला.
एक पॉइंट
नाही बरोबर केली. हा असं खेळलं पाहिजे. हार जीत कोणाच तरी एकाच आहेच,
पुढे नाही झाली, मागे
बर,
पण मी काय कीर्तन सांगालो का?
तीन पॉईंट कोण सिंधू. चला मध्ये. ए स्टॉप कर. ए काय झालं?
ए टाइम स्टॉप कर रे.
कालचं कालचं लागलं तिला, कालचं निघाले. पट्टी बांधायली, बांध्या बांध्या. पॉइंट सांगा या ठिकाणी.
पी व्ही सिंधू चौदा आणि सावित्री फलटण नऊ.
चौदा नऊ, पाच गुणा पुढे. चला
चला करा आता व्यवस्थित.
स्कोर रायटर या ठिकाणी स्कोर सांगता असताना
आणि टायमर टाइम किती आहे?
अडीच मिनिटात.
अडीच मिनिटाचा खेळ या ठिकाणी बाकी आहे.
बोनस.
बोनस बोनस बोनस, एक बोनस पी सिंधू.
बोनस गुण या ठिकाणी एक पी व्ही सिंधू गटाला.
हा
फार उत्तम खेळ चालू आहे या ठिकाणी. लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी शाळेच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बाहेरून मध्ये गेली, बाहेरून बाहेरून मध्ये गेलेली आहे.
बाहेर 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 आले.
पाय मध्ये होता हो.
हे काय ते आलेले बाहेर आलेले.
दोन्ही पायानं बाहेर आलं.
दोन्ही पाय नव्हते बाहेर.
बघायचे का इथं?
बघ
हा बा एक मिनिट, दोन्ही पाय बाहेर नव्हते. ए स्टॉप कर.
बाहेर बाहेर तांगड तुम्ही थांबा.
दोन्ही पाय बाहेर होते का बघा, किंवा एक पाय हवेत मधला आणि एक पाय बाहेर जरी असेल तर बाहेरच होते.
बाहेरच होते. हा
थांबा रे, ए थांबा,
तुझ्या नाही.
स्लो करा त्याला.
ए,
नाही चालू का? हा आता आता आहे ह्याच्या मागचं थोडं.
हेच आहे ना
हा हेच आहे, आता तेच पॉईंट केले.
पंधरा.
नाही याच्या मागे थोडं. हा
हा हीच आहे बघा.
हा हेच आहे, हेच आहे. पॉज करत राहा.
हम्म. लगेच दिसते.
नाही हा दोन्ही बाहेर आले ते एक एक थोडं घ्या एक मग ते बघा बरं, मग ती एक आला तर पॉईंट येतं, दोन्ही जर आले बाहेर.
एक आलत
एक आला आणि एक हवेत राहिला तरी आउट आहे ती.
हा आहे का इथंच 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 इथं थोडं आता हे एकदम एक एक दोन सेकंद.
स्टॉप होईना गेलं.
हा, इथं बघा ना.
हो का? हा हे हे पाय इथला मला रेषेवर असं वाटते ते पाय जे फिरला का मधला पाय ते रेषेवर फिरलाय.
हा, रेषेवर फिरलं.
बरं एक पॉईंट देऊन टाका त्याला.
हो का, आलं बघा, आलं बघा पुन्हा.
अरे काय काय हे हे पलीकडला पाय बघा.
पाय उचलला एक. हा हा
हा अलीकडला उचललाय. आता एक थोडं घ्या फक्त.
हम्म. काही मेळ लागणार गेला.
का बरं मोबाईल घे बरं आपला जिल्हा परिषद टाकू आपली.
हा, स्लो करायचं नाही ह्याच्यावर हो.
बघू
आहे का याच्यात ऑप्शन नाही का?
नाही नाही, ह्याच्यात नाही ऑप्शन, नाही स्लोचं ऑप्शन नाही. ते पुन्हा राहते.
आता सध्या नाही.
सध्या नाही स्लोचं ऑप्शन.
हं?
हम्म पहिलं.
कुठं आहे लाईट? कुठं आहे?
ती मध्येच फिरली हो, ही ना गोल फिरली.
पलीकडून गेली या ऋतूच्या अलीकडून.
रेषवर आहे.
हम्म.
ती तुझ्या बाहेर आली म्हणजे ते टच स्क्रीन आहे.
आताच आहे का हो ते?
हम्म.
ते चालू आहे.
ते आताच चालू आहे, मागे घ्यावं लागते ते, येत नाही तसं ते.
चालू
आलंय.
हो का बघा बरं सावंत सर, आता पाय उचललाय हो तिचा,
हा
उचलला का?
एक पाय उचललाय तिचा.
नाही नाही, मधला पाय जर उचलला बाहेरचा टेकला असेल.
लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी शाळेच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बघा आता बघा.
हं, हेच आहे आता.
हा
हो का बघा आता, हो का हो का
दादा दादा आता हे पाय जे आहे का,
हा हे बघ.
हं,
हा पाय जर मध्ये असेल, हा अंतिम पाय आहे.
हं,
हे पाय जर हवेत आहे समजा,
हं.
हे का हे
हा
हो बघा साहेब, बघा
हे काय आता हे हे पट्टीवरच आहे तिचं,
मग बाहेर धरायचं.
पट्टी रेषेवर पाय असला तर आउट. रेषेच्या
रेसवरच आहे
आता बघा का कुठं आता हे
रेषेवर पाय आहे का?
ते काय दिसायला ना तिकडे आहे काय रेसवरच आहे का?
रेषेवर आहे एक पाय, रेषेवर आहे, रेषेवर आहे पाय, रेषेवर
आउट चला.
कोण आउट दोन?
आहे पाय, एक हवेत आहे, बाहेर गेल, रेषेवर आहे पाय.
शीतल आउट, शीतल आउट. हो, इकडे एक पॉइंट.
हा यांना दोन.
हे आउट धरायचे का हिला? हा एक बोनस आहे तिला. हा रेषेवर पाय म्हणलं हिन आउट झाली ना आता मग.
या हा हा ही आउट आहे. हा
एक इकडे एक बोनस, इकडे एक point.
Equal equal each point. हा
हा,
ते रेसवर पॉईंट इथंच आहे, ते पांढरा आहे बघा वर बघा
शेवटचे किती मिनिट आहेत?
एक एक मिनिट वीस सेकंद.
शेवटचे एक मिनिट आणि वीस सेकंद या ठिकाणी शिल्लक आहेत.
बघा आहे बघा इथं इथं लगेच लक्षात येईल.
कोणाला?
हा हॅलो हॅलो ये मिनिट. हा
अरे बापरे, एक पॉइंट या ठिकाणी
एक पॉइंट पियुष तू
हा हा हा
पीयू सिंधू गटाला.
फाडके फाडके जाऊ दे, फाडके जाऊ दे आता. चल हा.
हा अंतिम सामना मुलींचा,
असं ना. हा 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 ఎప్పుడు ఆడుగడ్డని? हा हा हा
ए, पाच एक झाला का बाई? बाकी बाकी जाते झाला इकडे इकडे कलाव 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 पाच झाले इकडे कलाव. इथं पाच जायचं इकडे. हा माझ्या रेशन झाला चल इकडे. दोन पॉईंट.
दोन गुण या ठिकाणी.
हा शाळा लावून ना खेळ खेळ लढत नाही,
हा चल चल एक जण.
खेळ लढत नाही खेळ.
हा
हा మాట్లాడితే వేసేదాన్ని వేసేదాన్ని.
खेळाडूंनी खेळायचं, खेळाडूंनी बोलायचं नाही.
అదే నువ్వు మొన్న మన ఊర్లో బి అన్న చూడు అడైసో రూపాయలు
पंच हे खेळलेले आहेत, त्यामुळे पंचांना सांगण्याचा प्रयत्न करू नये खेळाडूंनी.
ఎకరి పాన్స్ అంటే तीन हजार అక్కడ, ఇది ఇది దేడ్ हजार, साडेचार हजार. అదే
चल.
हा हा ए गाडी ए ए गाडी गाडी.
पकडा. आउट. खेळ संपलेला आहे या ठिकाणी.
इकडे एक आहे, एक एक द्या point.
एक एक का चला एक.
दोन्ही संघाला एक एक गुण या ठिकाणी.
बोनस नाही, ऑफ एकच पॉईंट.
बरं ठीक आहे ठीक आहे जाऊ द्या. हे बघा पी व्ही सिंधू अठरा अठरा आणि यांना आता एक पॉईंट देत आणि तेरा पॉईंट आहे.
पी व्ही सिंधू अठरा गुण आहेत,
चला हा जिंकले तुम्ही P V Sindhu
तुम्हाला तेरा पॉईंट आहेत.
P V Sindhu हा गट या ठिकाणी
final, हा final विजय.
final विजय.
final विजयी झालेला आहे.
एक मिनिट दिले
या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहेत विद्यार्थी आणि शाळेचे मुख्याध्यापक विद्यार्थ्यांना सांघिक खेळ कसे खेळले पाहिजेत याचं मार्गदर्शन करत आहेत.
एकच मिनिट.
जर खेळत असताना काही जर झालेलं असेल त्या ठिकाणी.
हा हॅलो दिली वाचा. माझे लाईव्ह युट्यूब चॅनल नाही आहे, युट्यूब चॅनल करतो मॅडम.
I go back.
हा.